आज स्ट्रॉबेरीज दिसल्या बाजारात थोड्या आणि आपल्याला परवडणाऱ्या भावात पण होत्या म्हणून घेतल्या. त्यातल्या या अर्ध्या काढल्यात मी, 6 मोठ्या मोठ्या आहेत त्या. बघूया आता याचं मला काय जमतंय करायला. त्याचे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेत हातानेच, असे म्हणजे हातावरच सुरीने. आता ह्याच्यात मी टाकणार साखर आणि मीठ आणि त्याला ठेवून देणार मी रात्रभर. माझ्याकडे पिठी साखर होती, ती पिठी साखर घातली आहे मी आणि एक चिमूटभर असं मीठ पण घातलं आहे त्याच्यात. आता याला मिक्स करायचं छानपैकी. तर आता मी हे मिक्स केलं आहे असं, त्याला असं पाणी सुटत गेलं, त्याला आणखी पाणी सुटत जाणार छानपैकी. सकाळी उठून बघूया आता याचं काय होतं ते. ठीक आहे. आता रात्रभर याला ठेवल्यानंतर हा असा झालाय. ह्याच्यात बऱ्यापैकी पाणी झालंय साखरेचं, आपण मीठ घातलं होतं त्याचं पण, आणि फोडी अजूनही दिसत आहेत. या फोडींना मी थोडा आता मॅश करणार. ठीक आहे. असा काट्याचा चमचा घेतलाय मी आणि त्याने मी आता या फोडींना मॅश करते. मग अशी बऱ्यापैकी चौकोनी तुकडे दिसत होते ना, आता झाले ते थोडे मॅश होऊन असे लगदा लगदा झालेत. आणि तुम्ही जर आणि या ज्यूसची कन्सिस्टन्सी पण बघा, थोडा घट्टसर झालाय आणि त्याच्यात रंग आलाय. मगाशी असा पांढरा ट्रान्सपरंट दिसत होता, आता बऱ्यापैकी घट्ट पण झालाय आणि त्याच्यात रंग पण उतरला. आता याला कढवणार मी. हे त्याला आता मी असं स्टीलच्या पातेल्यात उकळायला ठेवलंय. आता थोडा वेळ एक 5 ते 10 मिनिटं उकळायचं त्याला छान असं खतखत खतखत उकळलं पाहिजे ते. उकळायला सुरुवात झालेली आहे. 5 मिनिटं झाली आहेत याला. हा खतखत खतखत उकळतोय. अतिशय बारीक गॅसवर आहे हा, आणि माझा टोप पण लहान आहे आणि हा बऱ्यापैकी घट्ट पण झालाय आता. अजून थोडा वेळ मी त्याला शिजवणार, मग बघूया कसा होतो. आता याला टोटल झालेत 9 मिनिटं आणि हा बघा असा, ओहो सुपर. आता या क्षणी तर मी याला बंद नाही करणार, अजून 2 मिनिटांनी बंद करणार. आवाज ऐकू येतोय उकडण्याचा आणि वाफ दिसते, वाफ, वा वा. आता मी गॅस बंद केले आणि हा आत्ता या क्षणी तरी असा आहे. आणि ह्याच्यात आहेत स्ट्रॉबेरी, साखर आणि चिमूटभर मीठ. आता हा थंड झालाय आणि बघा कसा मस्त घट्ट घट्ट झालाय. वा वा, उत्तम. आता हा लगेच खाऊन बघण्यात येणार आहे ब्रेडवर लावून आणि तुम्हाला त्याची तारीफ पण ऐकावी लागेल. हा ब्रेड मी इथे असा मस्त टोस्ट करून घेतलाय. आता ह्याच्यावर लावायचा आपला घरगुती जॅम. त्याला मी त्याच्या ओरिजिनल कटोऱ्यात काढला आणि हा आता थंड झाला, असा घट्ट झाला.
छान झाला. मला एक 10 मिनिटं लागली असा घट्ट व्हायला. थांबा, व्यवस्थित लावते, मग व्हिडिओ घेते. येस, लावून झालेला आहे. आणि ह्याच्यात सगळं, ह्याच्यात हे बघा छोटे छोटे स्ट्रॉबेरीचे तुकडे आहेत, बिया पण आहेत, दिसतात की नाही मला माहीत नाही. हा ही बघा एक दोन बी ह्याच्यात दिसते. पण हा असा आपला घरगुती जॅम आपल्या घरगुती नसलेल्या टोस्टवर लावून झालेला आहे. आता चव घ्यायची. तर आता मी 2 तुकडे केलेत त्या ब्रेडचे. ह्याच्यावर फक्त आपला जॅम आहे आणि ह्याच्यावर जॅम आणि स्ट्रॉबेरीज दोन्ही आहेत. मी थोड्या उरवून ठेवल्या होत्या. आता बघायचं कोणतं जास्त छान लागतं. हा जो जॅम आणि स्ट्रॉबेरीवाला आहे ना तो जास्त छान लागतो. ह्याच्यावर फक्त जॅम आहे, गोड, पण मी साखर थोडी कमीच घातली आहे. स्ट्रॉबेरीची बऱ्यापैकी चव आहे त्याला. तर ही जॅम आणि खऱ्या स्ट्रॉबेरीवाला जास्त छान लागतो हा. तर असा उरलेला जॅम मी थोडा स्टोअर करणार आहे. बिना फ्रीजचा किती दिवस राहतो हे मला बघायचं आहे. बघूया आता. Thank you.